हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत ब्लाऊजला फिटींग कसं टाकायचं ते. इथं मी पुढचा भाग आणि पाठीमागचा भाग हा तयार करून घेतलेला आहे आणि इथं मी पाठीमागच्या भागावर इथं ब्लाऊजचं उंचीचं मार्किंग करून घेत आहे. ब्लाऊजचं तयार उंची आहे इथं बारा इंच बारा इंचाचं मी मार्किंग करून घेतलं. मी इथं कट क बॅक पार्ट कट करताना मी तेरा इंचाचं कट केलं होतं. इथं अर्धा इंच आपलं कमरेमध्ये मार्जिनसाठी गेलेलं आहे आणि आता आपल्याला इथं शोल्डरमध्ये अर्धा इंच जाणार आहे. अशा पद्धतीने मी इथं बारा इंचावर उंचीचं मार्किंग करून घेतलं आणि पाठीमागचा भाग हा सरळ ठेवायचा आहे आणि पुढचा भाग हा उलटा ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने जे उंचीचं मार्किंग केलं होतं त्या मार्किंगवर आपल्याला इथं शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे आणि डबल टिप देऊन आपल्याला स्टार्टिंग आणि एंडिंगला लॉक करून घ्यायचं आहे. आणि जे काय पुढचा आणि पाठीमागचा शोल्डरचं शो शोल्डर कमी जास्त असेल तर आपल्याला कट करून सेम करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी एका साईडचं इथं शोल्डर जॉईन करून झालेलं आहे माझं आणि इथं दुसऱ्या साईडलाही सेम अशाच पद्धतीने आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. इथं मी ब्लाऊजचा पाठीमागचा पार्ट हा सरळ ठेवलेला आहे आणि त्याच्यावर पुढचा भाग हा उलटा ठेवलेला आहे. आणि अशा पद्धतीने इथं ब्लाऊजच्या उंचीचं मार्किंग केलं होतं त्या मार्किंगवर आपल्याला पुढचा पार्ट हा ठेवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला शोल्डर इथं जोडून घ्यायचा आहे. आणि इथं शोल्डर जोडून झालेलं आहे आपलं आणि शोल्डरला इथं नेहमी डबल टिप देऊन घ्यायचं आहे. आणि जे काही एक्स्ट्राचं वगैरे असेल तर मी कट करून सेम करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. इथं बाही जोडण्याच्या आधी आपल्याला एक्स्ट्रा स्टेप इथं फॉलो करायची आहे, ते म्हणजे फिटिंग टाकताना आपल्याला प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मी इथं ही स्टेप फॉलो करते. हे बघा, अशा पद्धतीने इथं पाठीमागचा भाग हा सेंटरमध्ये फोल्ड करून अशा पद्धतीने मी ठेवून घेतलेला आहे आणि सेंटरवर एक मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे काय दोन्ही मुंडे हा आहेत ते एकसारखे आहेत की नाही ते चेक करायचं आहे आपल्याला. जर कमी जास्त असेल तर जे कट करून आपल्याला थोडंसं कट करून सेम करून घ्यायचं आहे. जे काही सेंटरवर मार्किंग केलं होतं त्या मार्किंगवर आता आपल्याला पुढचा पार्ट ठेवून चेक करून घ्यायचा आहे. इथं हुकपट्टी आपल्याला सेंटरवर बरोबर सेंटरपर्यंत आपल्याला ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि चेक करून घ्यायचं आहे की पाठीमागचा आणि पुढचा मुंडा आपल्याला आपला एकसारखा आहे की नाही ते फिटिंगच्या इथे. आणि इथं आयपट्टी ठेवताना आपल्याला आयपट्टी एक्स्ट्राची सोडून ठेवून घ्यायचं आहे आणि ते चेक करून घ्यायचं आहे की से पुढचा आणि पाठीमागचा मुंडा सेम आहे की नाही ते, आणि पुढचा पार्ट आणि पाठीमागचा पार्ट हा सेम हेही सेम आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे एकदा.
आणि आता आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. तर बाहीला मी बाहीला मी बाहीचं बाही लांबीचं मार्किंग करून घेणार आहे आणि सेंटरमध्ये फोल्ड करून मी इथं सेंटर काढून घेतलेला आहे बाहीचा. अशा पद्धतीने मी दोन्ही बाजू दोन्ही बाजूच्या बाहीचं इथं मी सेंटर काढून घेतलेलं आहे आणि बाही लांबीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. इथं मी ब्लाऊजचा ब्लाऊजचा जो शोल्डरचा भाग होता तिथं शोल्डरवर मी अशा पद्धतीने बाहीचं सेंटर ठेवून घेतलेला आहे आणि जे काय बाही लांबीचं मार्किंग करून एक्स्ट्राचं जे मार्जिन राहिलं होतं त्या मार्जिनवरती आपल्याला टिप टाकून घ्यायचं आहे. इथं मी सेंटरमधून बाही जोडून घेत आहे. तुम्ही जर कडेपासून जोडणार असेल तर तसंही जोडू शकता किंवा त्या तसं जर जोडणार असेल तर पहिल्यांदा चेक करून घ्यायचं आहे की आपल्याला बाही पुरते की नाही ते. जर का बाही कमी जास्त होत असेल तर आपण ॲडजस्ट करून लावू शकतो. यामुळे पहिल्यांदा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे की बाही पुरते की नाही ते. इथं मी शोल्डरपासून एका साईडचं इथं जॉईन करून घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचंही आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे.
इथं तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत मी इथं बाही जोडून घेत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही बाही जोडून घ्यायचं आहे, जास्त खेचायचं नाही. हा थोडं थोडं पकडतच आपल्याला इथं हलक्या हाताने बाही जोडून घ्यायचं आहे. इथे मी एका साईडने बाही जोडून घेतलेला आहे आणि मी चेक करून घेत आहे की मुंड्यातले जॉईंट आणि खालचा जो पार्ट आहे तो मागचा आणि पुढचा सेम येतो की नाही ते चेक करून झाल्यानंतर मी इथं बाहीला डबल टिप देऊन घेत आहे. बाहीला आणि शोल्डरला इथं कंपल्सरी डबल टिप देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ड डबल टिप देऊन झालेला आहे. आता आपल्याला दुसऱ्या बाजूनेही बाही अशाच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. इथं शोल्डरवरती जो सेंटरचा सेंटर काढून घेतला होता बाहीचा तो ठेवला. अशा पद्धतीने ठेवून आपल्याला.
इथं अशा पद्धतीने आपलं बाही जोडून झालेलं आहे. आपल्याला दुसऱ्या साईडच्या बाहीलाही डबल टिप देऊन घ्यायचा आहे आणि डबल टिप देताना ब्लाऊजचा दुसरा कुठलाही पार्ट टेपच्या खाली येता येऊ नये याचं काळजी घेत घेत आपल्याला डबल टिप देऊन घ्यायचं आहे. इथं दोन्ही साईडने डबल टिप देऊन झालेला आहे. आता आपल्याला फिटिंग टाकून घ्यायचं आहे ब्लाऊज. आता आपल्याला ब्लाऊजला फिटिंग टाकून घ्यायचं आहे. इथं ब्लाऊज हा सरळ ठेवलेला आहे आणि सरळ बाजूने मी इथं टिप मारून घेत आहे. इथं बघू शकता अशा पद्धतीने सरळ ठेवायचा आहे ब्लाऊज. आणि इथं मी एकदम कडेला पाव हे टेपच्या एक लाईन इतकं मार्जिन पकडून जर टिप मारले तरी चालेल. अशा पद्धतीने इथं मी एकदम कडेला टिप मारून घेतलं आणि इथं जे काही एक्स्ट्राचं बाहेरच्या साईडने रा धागे वगैरे राहिले असतील तर ते कट करून घेतलं आणि अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडनेही बा म्हणजे सरळ बाजूने टिप मारून घेतलं. आणि जे काही एक्स्ट्राचं बाहेरच्या साईडने दोरे वगैरे आहेत ते अशाच पद्धतीने कट करून घेतले दुसऱ्या साईडचेही. आता आपल्याला ब्लाऊज हा उलटा करून फिटिंग टाकून घ्यायचा आहे. तर मी ब्लाऊज उलटा करून घेतलं. आता आपल्याला फिटिंगचं मार मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं हुकपट्टीच्या साईडने आपल्याला टेप टेप ठेवून घ्यायचा आहे आणि इथं छातीचा चौथा भाग म्हणजे सात इंचावर एक मार्किंग करून घेतलं आणि इथं कमर आहे चोवीस इंच म्हणजे सहा इंच सहा इंचावर एक मार्किंग करून घेतलं हुकपट्टीच्या साईडने. आणि इथं आयपट्टीच्या साईडने आयपट्टी ही सोडून आपल्याला मापे टाकून घ्यायचे आहेत. तर आयपट्टी सोडून सात इंचाचं छातीचं मार्किंग केलं आणि कमरेचंही आयपट्टी सोडून चा सहा इंचाचं मार्किंग केलं. अशा पद्धतीने मापे टाकून घ्यायचे आहेत आणि इथं आपला मुंडा पण एकदा चेक करून घ्यायचा आहे आणि दंडघेर दंडघेरचंही मार्किंग करून घ्यायचं आहे आता आपल्याला. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे लाईन ड्रॉ करून घ्यायचं आहे. इथं मी अशा पद्धतीने हे लाईन ड्रॉ करून घेतलं आणि दोन्ही साईडने अशाच पद्धतीने मा जे जे मार्किंग केलं होतं त्या मार्किंग लक्षात ठेवून आपल्याला अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि आपल्याला या लाईनवर फिटिंग टाकून घ्यायचं आहे आता.
आपण जे फिटिंगचं लाईन ड्रॉ केलेलं आहे आता त्या लाईनवरच आपल्याला टिप टाकून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी फिटिंग टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता फिटिंगची लाईन एकदम आपले सरळ आलेलं आहे. याचा अर्थ आपलं कटिंगही परफेक्ट आहे आणि स्टिचिंग पण आपलं एकदम प्रॉपर झालेलं आहे. इथं अशा पद्धतीने जे काही आपण मार्किंग केलं होतं त्या मार्किंगवर ते टिप टाकून घेतलं. इथं तुम्ही बघू शकता टिप एकदम स्ट्रेट आलेली आहे आपल्या फिटिंगची. इथं अशा पद्धतीने एका साईडचं फिटिंग टाकून झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी दुसऱ्या साईडनेही इथं टिप टाकून घेणार आहे. आणि इथं फिटिंगचं लाईन टिप टाकताना इथं स्टार्टिंगला आणि एंडिंगला लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून इथं नंतर शिलाई उसवू नये यासाठी. इथं अशा पद्धतीने मी शिलाई लॉक करून घेतलं आणि इथं फिटिंगचं टिप मारून घेत आहे. आणि स्टार्टिंगला पण लॉक करायचं आहे, एंडिंगला पण लॉक करायचं आहे आता आपल्याला शिलाई. आणि जे फिटिंगचं फिटिंगचे मार्किंग केलेलं म फिटिंगचे आपण शिलाई मारून घेतलेली आहे त्या त्याच्या आत आतल्या साईडने आपल्याला पाव पाव इंचावर असे चार टिपा मारून घ्यायच्या आहेत एक्स्ट्राच्या. तर अशा पद्धतीने आपलं फि ब्लाऊजला फिटिंग टाकून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी तुम्हाला जवळून लुक दाखवते. अशा पद्धतीने आपलं ब्लाऊज रेडी झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचा अगदी मनपूर्वक धन्यवाद.